पंधरा ते वीस दिवस आरामात टिकणारे लाल भोपळ्याचे घारगे एवढे अप्रतिम लागतात खायला आणि एकदम खुसखुशीत तयार होतात. तसेच एकाच मिश्रणापासून आपण सॉफ्ट आणि कडक घारगे दोन्हीही बनवू शकतो. खूप म्हणजे खूप छान होतात हे. हे प्रवासात नेण्यासाठी एक उत्तम पर्याय आहे.
हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी अमृता, Amruta's Pakkalaमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण लाल भोपळ्याचे एकदम खुसखुशीत घारगे कसे बनवायचे हे बघणार आहोत. हे घारगे पंधरा ते वीस दिवस आरामात टिकतात आणि खायला खूप म्हणजे खूपच मस्त लागतात. मधल्या वेळेत खाण्यासाठी तुम्ही हे घारगे बनवून ठेवू शकता. तसेच प्रवासात नेण्यासाठी देखील हा एक उत्तम पर्याय आहे. लगेच हे खुसखुशीत घारगे कसे बनवायचे हे आपण पाहूयात.
तर आता घारगे बनवण्यासाठी आपल्याला लाल भोपळा घ्यायचा आहे. अर्धा किलो लाल भोपळा घेतलेला आहे मी. लाल भोपळा घेताना आपल्याला एकदम हिरव्या सालीचा भोपळा घ्यायचा नाही आहे, असा थोडासा लाल झालेला भोपळा घ्यायचा आहे. भोपळ्याचे आपल्याला साल काढून घ्यायचे आहे आणि त्यानंतर त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. भोपळ्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतल्याच्या नंतर हे मी मोजून घेतलेले आहे. तर हे दोन वाटी भोपळा आहे, त्यासाठी मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. आता गूळ आणि भोपळा दोन्हीही आपल्याला कुकरमध्ये घालायचं आहे आणि यात थेंबभरही पाणी घालायचं नाही, कारण गूळ आणि भोपळा दोन्हीलाही पाणी सुटतं. त्यामुळे हे आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता कुकरचं झाकण लावून मंद आचेवरती आपल्याला याच्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकर थंड होतोय तोवर आपण लगेच बाकीची तयारी करून घेऊया. तर त्यासाठी आता मी एक मोठी परात घेतलेली आहे. यात आपल्याला त्याच वाटीने अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे, पाऊण वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. फक्त गव्हाच्या पिठापासून देखील तुम्ही हे घारगे बनवू शकता, परंतु तांदळाचे पीठ घातल्याने याला थोडासा कडकपणा देखील येतो आणि छान लागतात खायला. त्यामुळे इथे मी तांदळाचे पीठ घातलेलं आहे. तसेच रव्यामुळे हे छान क्रिस्पी होतात. तर आता घारगे अजून खुसखुशीत व्हावे आणि याची टेस्ट वाढावी यासाठी आता आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. गुळाचा पदार्थ असला आणि त्यात साजूक तूप घातलं की पदार्थाची रंगतच वाढते. त्यामुळे यात मी पाच चमचे साजूक तूप घातलेलं आहे. साजूक तुपाचं आपल्याला एकदम कडकडीत मोहन वगैरे करायचं नाही आहे, वितळवून घ्यायचं आहे आणि ते तूप यात घालायचं आहे आणि तूप या सर्व पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. सर्व पिठाला व्यवस्थित तूप चोळून घेतल्याच्या नंतर लगेच याचा कलरच चेंज होतोय, तुम्ही पाहू शकाल. थोडासा ओलसरपणा देखील येतो याला. यात आता आपल्याला जायफळ किसून घालायचं आहे. त्यानंतर इलायची पावडर घालायची आहे. साखरमध्ये मी इलायची बारीक करून घेतलेलं आहे, हे मी यात घालते दोन चमचे. तसेच थोडंसं वन फोर्थ चमचा मीठ देखील आपल्याला यात घालायचं आहे. हे सर्व साहित्य आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तोवर आता आपलं कुकर देखील थंड झालेलं आहे. आता आपण कुकर खोलून पाहूया. लाल भोपळा आपला गुळात छान शिजलेला आहे.
हे आता आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर वेळ कमी लागावा यासाठी हे मी डायरेक्ट मिक्सरमध्ये घालते आणि हे बारीक करून घेते. तुम्ही हे मॅशरने देखील मॅश करून घेऊ शकता किंवा चमच्याने देखील याला घोटून घेऊ शकता. आणि आता ही गूळ आणि लाल भोपळ्याची पेस्ट आपल्याला या पिठात घालायची आहे. भोपळ्याची पेस्ट बनवताना मी गुळाच्या पाण्याव्यतिरिक्त पाणी घातलेलं नाही आहे, तेवढ्याच पाण्यात ही पेस्ट बनवून घेतलेली आहे. सर्व पेस्ट यात ओतून झाली की लगेच आता आपल्याला या पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे, कणिक मळून घ्यायची आहे. कणिक मळताना देखील मी पाण्याचा वापर करणार नाही आहे, एवढ्याच पेस्टमध्ये ही कणिक मळून घेणार आहे. परंतु जर तुम्हाला कॉन्फिडन्स नसेल किंवा असं वाटत असेल की ही पेस्ट या पिठासाठी कमी पडेल तर काय करा, यातलं थोडंसं पीठ काढून ठेवा आणि नंतर पीठ ॲडजस्ट करत हे मळून घ्या. आता जर आपली कणिक थोडीशी पातळ झाली तर आपल्याला यात वरून पीठ घालता येतं, पण आपण यात पाणी घालणार नाही आहोत. याचं कारण म्हणजे यात पाणी न घातल्यामुळे घारगे खूप जास्त दिवस टिकतात. पण जर कधी तुमच्याकडून पीठ जास्तच घट्ट झालं तर तुम्ही यात थोडंसं पाणी घालू शकता, एवढा काय फरक नाही पडत. पाणी घातलं तरीही सात ते आठ दिवस घारगे आरामात टिकतात. आणि जर कधी तुमच्याकडून पीठ पातळ झालं तर मग यात तुम्ही थोडंसं गव्हाचं पीठ घालून याला घट्ट करून घेऊ शकता. मी यात पाण्याचा एक थेंबही घातलेला नाही आहे. अर्धा किलो भोपळ्यासाठी पिठाचं प्रमाण आपलं एकदम परफेक्ट आहे. या मेजरमेंटने तुम्ही घ्याल तर मग तुमचं पीठ घट्ट पातळ कधी होणारच नाही. आता पीठ असं व्यवस्थित मळून झालं की आपल्याला याच्या छोट्या छोट्या लाट्या करून घारगे लाटून घ्यायचे आहे. तुम्ही अशा छोट्या लाटा करून घारगे लाटून घेऊ शकता किंवा मग एकदाच पोळीसारखी मोठी पोळी लाटून त्यानंतर ग्लासच्या सहाय्याने किंवा वाटीच्या सहाय्याने घारगे कट करून घेऊ शकता आणि त्यानंतर तळून घेऊ शकता. दोन्हीही प्रकारे मी तुम्हाला दाखवते, तुम्ही पाहू शकाल. काही पोळीच्या आकाराचे गोळे करून घेतले मी आणि काही छोट्या छोट्या लाट्या करून घेतल्या. आता पोलपाटाला हे चिटकू नये यासाठी थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला आणि अशा प्रकारे घारगे लाटून घ्यायचे आहे पुरीसारखेच, तुम्ही पाहू शकाल. किंवा मग तुम्ही अशी आता मोठी पोळी लाटून देखील घारगे बनवू शकता, म्हणजे एकसारखे घारगे तयार होतात. आपण जशी चपाती लाटतो तशाच प्रकारे आपल्याला याची चपाती लाटून घ्यायची आहे. ही कणिक पोळपाटाला चिटकत नाही, त्यामुळे आपल्याला पीठ वगैरे लावायची गरज नाही. तुम्ही पाहू शकाल मी अशी पोळीसारखी पोळी लाटून घेतलेली आहे. तुम्हाला आता घारगे एकदम कडक हवे असतील तर एकदम पातळ पोळी लाटायची आहे आणि थोडेसे मऊ हवे असतील तर थोडेसे जाडसर म्हणजे आपले पुरीसारखे घारगे ठेवायचे आहे. अशी पोळी लाटून झाली की आता आपल्याला हे कट करून घ्यायचे आहे. असं ग्लास वाटी किंवा मग अशा तांब्याच्या सहाय्याने तुम्ही पाहू शकाल एकसारखे घारगे तयार होत आहे. हे असे कट करून झाले की आता साईडची कणिक काढून घ्यायची आहे आणि याच्या ह्या अशा पुऱ्या काढून घ्यायच्या आहे.
तन्वीची देखील पोळी तयार आहे, तुम्ही पाहू शकाल. कट देखील करते. घारगेची जाडी तुम्ही पाहू शकाल. आता राहिलेली देखील अशाच प्रकारे मी बनवून घेते. त्यानंतर आपण ते तळून घेऊयात. काही घारगे मी बनवून घेतलेले आहे, हे आता आपण तळून घेऊयात. काही घारगे मी तळता तळता बनवणार आहे. घारगे तळण्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम झाले की लगेच आपल्याला घारगे तेलात सोडायचे आहे. तेलात सोडल्या सोडल्याच तुम्ही पाहू शकाल घारगे असे टम्म फुगत आहे. जाड ठेवले की घारगे फुगतात आणि पातळ ठेवले की मग फुगत नाही. तुम्हाला जर कडक घारगे हवे असतील तर मग थोडेसे पातळ ठेवायचे आणि थोडेसे जास्त तळायचे, म्हणजे ते छान कडक होतात. आणि आता जर तुम्हाला घारगे सॉफ्ट मऊ हवे असतील तर मग घारग्याची जाडी थोडीशी जास्त ठेवायची आणि सोनेरी कलरचे होईस्तोवर तळायचे, जास्त कडक तळून घ्यायचे नाही, म्हणजे घारगे छान फुगतात आणि छान सॉफ्ट होतात. घारगे आपले छान तळलेले आहे. थोडासा सोनेरी थोडासा ब्राऊन कलर आलेला आहे, याला तुम्ही पाहू शकाल. हे मी आता काढून घेते. घारगे जर आपण तेलात जास्त ब्राऊन कलरचे होऊ दिले तर मग काय होतं, ते अजूनच ब्राऊन कलरचे होतात, कारण आपण काढून घेतल्याच्या नंतर देखील याची कुकिंग प्रोसेस चालूच असते, त्यामुळे याला खूप डार्क कलर येतो. त्यामुळे घारगे सोनेरी कलरचे झाले की लगेच आपल्याला काढून घ्यायचे आहे. आता लगेच दुसरी बॅच देखील मी तेलात ॲड करते. दुसरी बॅच देखील मी तेलात ॲड केलेली आहे. आता आपल्याला यावरती असं तेल उडवत उडवत हे छान तळून घ्यायचे आहे. तेलात टाकल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकाल लगेच हे टम्म फुगलेले आहे. आता आपल्याला याची साईड चेंज करत करत दोन्ही साईडने हे छान तळून घ्यायचे आहे. तसेच गूळ आणि भोपळा असल्यामुळे याला तळायला जास्त वेळ लागत नाही, लवकर डार्क कलर येतो याला. त्यामुळे जास्त हाय फ्लेमवरती आपल्याला हे तळायचे नाही आहे, थोडेसे मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे तळायचे आहे. आणि याला असा हलकासा गोल्डन थोडासा ब्राऊन कलर आला की लगेच हे काढून घ्यायचे आहे. हे घारगे आपले छान तळलेले आहे, हे मी काढून घेते. आणि आता राहिलेले सर्व घारगे अशाच प्रकारे छान तळून घेते. सर्व घारगे मी तळून घेतलेले आहे आणि छान सुरेख कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकाल. तसेच खूप छान सॉफ्ट देखील झालेले आहे, म्हणजे वरती एक अशी कडकवाली लेअर आलेली आहे, पापडी आलेली आहे आणि खालची लेअर खूप छान सॉफ्ट झालेली आहे. म्हणजे अगदी चावायची देखील गरज नाही, ज्यांना दात नाही ते देखील खूप आवडीने खातील असे. तर तुम्ही पाहू शकाल काही घारगे असे कडक देखील झालेले आहे. हे मी एकदम पातळ आणि थोडेसे ब्राऊन कलरचे होईपर्यंत तळून घेतलेले आहे, त्यामुळे हे असे कडक झालेले आहे. तर अशा प्रकारे तुम्ही कडक आणि सॉफ्ट दोन्हीही घारगे बनवू शकता आणि खाऊ शकता. टेस्ट खूप म्हणजे खूप भारी आहे. तुम्ही एकदा बनवून पहा, खूप आवडतील तुम्हाला. आणि तुम्हाला प्रवासात न्यायचे नसेल तरीही तुम्ही आठवड्यातून किमान घरी एकदा तरी बनवून खाल, याची हंड्रेड पर्सेंट खात्री आहे. त्यामुळे नक्की बनवा. आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. Bye bye.